लखनौ चंदीगड एक्सप्रेस रेल्वेनं प्रवास करणाऱ्या मेरठ येथील महिलेबरोबर रेल्वे डब्यात गैरकृत्य करणाऱ्या जीआरपी पोलीस कमल शुक्ला याच्यावर फाशीची कारवाई करावी अशी मागणी अहमदनगर येथील मुस्लिम समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. लखनौ चंदीगड एक्सप्रेस रेल्वेनं प्रवास करणाऱ्या मेरठ येथील महिलेला अस्वस्थ वाटू लागल्यानं या महिलेने जीआरपी पोलीस कमल शुक्ला यांना सांगितलं. त्यावर पोलिसांनी विकलांगाच्या डब्यात बसवलं. काही वेळानंतर या जीआरपी पोलीस कमल शुक्ला याने या महिलेबरोबर गैरकृत्य केलं. हे प्रवाशांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी बिजनौर, उत्तर प्रदेश येथील स्टेशनवर संबंधितांना माहिती देऊन पोलिसांना कळवलं. पोलिसांनी ताबडतोब त्या गैरकृत्य करणाऱ्या पोलिसाला ताब्यात घेऊन महिलेला उपचारासाठी दाखल केलंय. या भ्याड हल्ल्याचा, निंदनीय घटनेचा अहमदनगर शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीनं तीव्र निषेध करण्यात आलाय. जीआरपी पोलीस कमल शुक्ला याला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी मुस्लिम समाजाच्या वतीनं अप्पर जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या संदर्भात नईम सरदार, इंजिनियर इम्रान हाजी अनवर खान यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
सलमान पे ये वार हुआ है, देश की बेटी पे अत्याचार हुआ है, बलात्कार हुआ है. कमल शुक्ला, जीआरपी पुलिस कमल शुक्ला ने जो हरकत की है ये बहुत ही निंदनीय है. हम इसका निषेध करते हैं और सरकार से मांग करते हैं कि इसको फांसी की सज़ा जल्द से जल्द हो.
रेल्वेच्या डब्यात बोगीमध्ये त्या ठिकाणी एका जी आर जी आर पी एफचा जो जवान होता, सैनिक होता त्या ठिकाणी तैनात, त्या सैनिकाने जो एका उपासकरी महिलेवर त्या ठिकाणी अन्यायकारकरित्या अत्याचार करून बलात्कार केला, त्या घटनेच्या निषेधार्थ या ठिकाणी मुस्लिम समाजातील बांधव एकत्र येऊन माननीय कलेक्टर साहेबांना, डी सी आरला या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
या घटनेतील संबंधित महिलेचा जबाब झाल्यावर संबंधित पोलिसावर कारवाई करण्याची तेथील पोलीस अधीक्षकांनी आश्वासन दिलंय. रक्षण करणारेच भक्षक झाले तर समाजावर त्याचा विपरीत परिणाम होतोय. त्यामुळं अशा गैरकृत्य करणाऱ्या पोलिसावर कडक कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या प्रसंगी अंजर अनवर खान यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे या घटनेचा निषेध व्यक्त केलाय.
निवेदन देने के लिए कि ये जो अत्याचार जो इस महिला पे हुआ, जो बिजनौर में जो कांड हुआ, उसके खिलाफ हम एक एहतजाज करते हैं और हमारी सबकी मांग है पूरे मुस्लिम समाज की कि कमल शुक्ला को अभी फांसी दिया जाए ताकि इसके बाद ऐसी घटना ना घड़े. और.
प्रतिनिधी Shabbir Sayyad, N T V news Marathi, Ahmednagar.